हे बाबू, मला कुठला जंतू वगैरे चावलेला नाहीये.
हा हा मला
नाम्या, बोललाच नाही तू मला.
हा
असं का म्हणून म्हटलास मला की मला जंतू चावलं म्हणून?
हा तुम्हाला जंतू असा चावलाय पाहिजे.
कसा?
त्या जंतूमुळे आहे ना ते डेंग्यू नाही, मलेरिया नाही, तुम्हाला बाईल लवेरिया झाला.
हा, मला लवेरिया झालाय असं तुला वाटते?
हा
याला वाटते, पण त्या नालायक पोराला समजत नाही. कधीची वाट बघते पण मला नाही होती.
हा मला
नाम्या, अरे कशाला तू बोलवते पप्पांना?
हा हा हा
कशाला बोलवतोय का? हे बघ, तुला सांगते, इथं उज्ज्वल येणार आहे.
हा हा
हा, तर पप्पांना तू बोलावू नको सध्या.
बरोबर आहे, तोच आहे तो जंतू. हा तोच आहे जंतू.
आहे या, याला जंतू नाही बोलत हा,
हा हा मग का म्हणते ते? मग का?
याला प्रेम प्रसंग बोलतात, जंतू नाही बोलत.
मग जसं सांगणार ना तुम्ही, तसं सांगता तेव्हा मी समजून घेतो.
आता तू सांगूच देत नाही तर स्वतःच तर्क वितर्क लावत बसतोस तर.
पण असा झाला कधीपासून?
आता तुला एक खोलात चाललाय, याची जाणीव तुला कशाला व्हायला पाहिजे?
हा
तू कोण आहेस या घरचा?
कोण कोण म्हणजे मी तुमचा नोकर नाही.
तू
हा
मग माझ्या पर्सनल लाईफच्या गोष्टी मी तुला का बरं सांगावं?
असा कमी जास्त झाला तर हे गोष्ट मला सांभाळून ठेवावं लागते ना बाई. हा
Thank you thank you.
Thank you.
तर तू आता काही काम करते,
हा हा करतो ना.
तिथं जाऊन वाट बघ.
बरं बरं.
हा, उज्ज्वला येईल आणि पप्पा जर येत राहिले त्यांना काहीतरी सांगून अडव.
हा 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 केल्या कामात.
हा, आला कोण नाही?
डार्लिंग.
हे बघ, मला तुझ्याशी बोलायचं नाहीये.
अगं मी प्रज्वल नाही, अगं मी विश्वजित आहे. अगं तुझ्या कॉलेजचा मित्र आणि तुझ्या वडिलांचा बिझनेस पार्टनरचा मुलगा.
पण तू इथे का करायला आलाय?
अगं तुला भेटायला आलो, काय करायला आलो मी?
पण मला तुझ्याशी नाही बोलायचंय.
अगं तुला बोलायचं नाही, पण मला बोलायचं आहे ना तुझ्यासोबत.
पण का?
अगं मला तुला भेटायची इच्छा आहे, कारण मी तुझ्यावर प्रेम करतोय.
तुझ्यावर प्रेम नाहीये.
अगं तू जरी प्रेम नाही केलीस म्हणून काय झालं, मी तर करतोय.
हे बघ, तुला चांगल्याने सांगते, माझं तुझ्यावर प्रेम नाहीये. माझं प्रेम फक्त माझ्या उज्ज्वलवर आहे.
ए, अगं तू पागल आहेस का का? अगं त्या उज्ज्वल साहेब जमिनीचा साला माणूस, त्याच्यावर तू प्रेम करतेस.
हे बघ,
अगं तो तुझ्या लायकीचा तरी आहे का?
हे बघ, त्याची लायकी तू पाडू नकोस. भले आता गरीब असला ना तरी माझ्याशी लग्न केल्याच्या नंतर तो आपोआपच श्रीमंत होणार. ही जी माझी एवढी प्रॉपर्टी आहे ती कुणाची होणार लग्नानंतर? त्याचीच ना. मग मला सांग, जेव्हा माझी ही प्रॉपर्टी त्याची होणार तेव्हा तुझी लायकी त्याच्यासमोर काय राहणार?
ठीक आहे ठीक आहे, मी बघतोय त्याच्यासोबत तू लग्न कशी करणार असते. अगं तू मला आवडलेली आहेस आणि मला आवडलेली वस्तू मी कसंही करून मिळवतो, या श्रीमंतीच्या बळावर किंवा या बाहुजोरावर.
काय बोलतेस तू? माझ्या उज्ज्वलकडे फक्त एकदा तू नजर वळवून बघ, नाही तुझे हे दोन डोळे फोडून तुझ्या हातात दिले ना तर नावाची प्रिया नाही मी. समजलं तुला?
डोळे फोडून हातात तू.
हो.
अरे मी घाबरलो. अरे ज्याच घरात मी आलो आणि ज्याच घरात मी एवढा धैर्याने वागतोय.
हे बघ, माझा हात सोड.
काय करशील माझं, काय करशील?
बघ माझ्याकडे, बघ ना आता. मला अबला नारी नको समजूस तू. प्रिया आहे, एक लक्षात ठेव, या प्रियाला जी वस्तू आवडते ना ती ही प्रिया मिळवल्याशिवाय राहणार नाही. चंद्रिका देशमुखाची मुलगी आहे मी. आणि हो, ही प्रिया आहे ना, हिला ईट का जवाब पत्थर से देना बहुत अच्छे से आता है. म्हणून तू
काय तू माझ्यावर हात चालली? आणि तू किती वर गुन्हा करशील ना, या विश्वजित पासून वाचू शकत नाही. आणि साई तू आपला स्त्री आहे आणि तू माझ्यावर हात चाललीस. अरे तुला माहित आहे कॉलेजमध्ये असताना किती जणांचे धडके उडवले, लग्न तोडले आणि तू माझ्यावर हात चाललीस. ए, तुला कुच करून टाकायला वेळही लागणार नाही. अरे हा विश्वजित आहे. सिर्फ इसको जीतना मालूम है, हारना नहीं. जिसमें जीत ये विश्वजीत. तुला दोन मिनिटात दोन मिनिटात मारून टाक टाकू शकतो, कळलं? पण डार्लिंग, तुझ्यावर जीव आहे माझा आणि तू जर माझी होत नसेल तर कुणाचीच नाही. आणि तुला कोणाच्या कोणाला तोंड दाखवण्याच्या लायकीचाही सोडणार नाही. कळलं?
तू आता काही करणार नाही का? तू माझ्या घराच्या धैर्य विसरू नकोस तू.
ए घाबरलो का ग?
तू माझ्याला थांबता होईत ना. हे बघ विश्वजित, आ-
माझ्यावर हात.
ए, विश्वजित, सोड म्हणते ना, उजवला सोड. विश्वजित, बोलते ना, सोड त्याला.
ए? साला याला ना जास्त लई काय झाली वाटते त्याला भेटायचे. ए पण सांगून ठेवतोय, मी विश्वजित आहे आणि तुम्हाला सांगून ठेवतो, ही गोष्ट कोणाला जर कळली तर जीतता गाडी जीतता ना ना बम.
साला पडालाय. प्रिया.